मित्रांनो, करलीचा झणझणीत आणि चटपटीत असा रस्सा रेसिपी संपूर्ण बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि नक्की तुमच्या घरीही बनवून बघा. नमस्कार मित्रांनो, आज आणले मस्त करलीताच करलीचा झणझणीत रस्सा बनवते आणि फ्राय बनवते. तर चला सुरुवात करते. मसाल्यासाठी मी एक तुकडा आल्याचा घेतलेला आहे आणि त्याच्या डबल लसूण घेतलेली आहे. एक वाटी खोबरं घेतलंय, एक कांदा घेतलाय आणि आमटासाठी आज कैरी घेतली आहे. आता मार्केटमध्ये कैरी येते तर कैरी घेतली आहे. छान हिरव्या मिरच्या घेतल्यात, झणझणीत करते पण ह्या तिखटवाल्या मिरच्या नाही आहेत, साध्या मिरच्या आहेत. आणि कोथिंबीर घेतली आहे. मसाला अगोदर बारीक करून घेते, थोडंसं पाणी टाकून घेते, जास्त पाणी टाकायचं नाही. बघू शकताय मसाला आपला किती छान तयार झालेला आहे. कमी पाणी टाकल्यामुळं तो अगदी मस्त झालेला आहे. तर आता तयारी करायला घेते. ही मच्छी आहे ना मी फ्रायसाठी घेतलेली आहे. याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकते. हे ना दहा मिनिटं मी मॅरिनेट करायला बाजूला ठेवून देते. इकडे ना मी सार रशासाठी मच्छी काढून घेतलेली आहे बाजूला. तेल टाकते. अगोदर जो मसाला घेतलाय ना तो मसाला टाकून घेते. बघू शकताय कलर किती जबरदस्त दिसतोय ते, पण हा कच्चा मसाला आहे, त्याला छान शिजवून द्यायचा आहे. कैरी टाकल्यामुळं कैरीचा एक वेगळा अरोमा त्याच्यामध्ये येणार आहे. पाच मिनिटं आहे ना वाफेवर ठेवून देते, म्हणजे मसाले छान शिजले जातील. मसाला बघू शकताय आपला मसाल्याचा कलर किती सुरेख आलेला आहे. आता हा कलर चेंज होणार आहे बरं का.
आता आहे ना मसाल्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर ही कलरसाठी घेतली आहे, हळद आणि घरगुती मसाला घेतला आहे. घरगुती मसाल्यामध्ये सगळे मसाले मिक्स आहेत, म्हणजे आपले गरम मसाले. आता हे छान फ्राय करून घेते. मसाले छान मिळून आलेले आहेत. तर झाकण लावून आहे ना दोन मिनटं परत ठेवून देते. किती छान तेल बाजूनी सुटत चाललेलं आहे. आता बघूया मसाला. मीठ टाकलं नव्हतं, मीठ टाकते. आता आहे ना या मसाल्यामध्ये मी गरम पाणी टाकतेय. आता याला आहे ना छान आपल्याला हलवून घ्यायचंय, कारण आतमध्ये गोटळी राहिली नाही पाहिजे. आणि आता याला आहे ना मी झाकण लावून ठेवून देते. मी karli फ्राय करण्यासाठी बारीक रवा घेतेय. मीठ टाकते, मसाला, थोडंसं हिंग टाकतेय, थोडी हळद टाकते. हे ना छान मिक्स करून घेते. करलीचा पीस आहे ना छान याच्यामध्ये लावून घेते आणि फ्राय करून घेते. बघू शकताय तरी किती छान आलेली आहे. आता जी मच्छी घेतली होती ना ती एक एक हळूहळू सोडते याच्यामध्ये. हे हलक्या हाताने हलवून मी पाच मिनिटं वाफेवर ठेवून देते. मच्छी एक बाजूनी फ्राय झालेली आहे. बघूया एकदा फक्त. बघू शकताय किती जबरदस्त तवंग आलेला आहे रशाला. आता मी याच्यामध्ये ना एक हळदीचं पान टाकतेय आणि फक्त दोन मिनिटं उकळून देऊन आहे ना गॅस बंद करणार आहे. आपली रस्सा सुद्धा बघा किती छान झालेला आहे. karli सुद्धा अख्खीच्या अख्खी आहे.
गॅस बंद करते आणि पाच मिनिटं हे असंच बाजूला ठेवून देणार आहे. मच्छी सुद्धा बघा किती छान फ्राय झालेली आहे. रस्सा आपला छान तयार झालेला आहे. मित्रांनो बघू शकताय किती रस्सा जबरदस्त झालेला आहे. मित्रांनो आजची ही करलीची स्पेशल डिश, karli सुद्धा बघू शकताय किती जबरदस्त फ्राय झालेली आहे. इकडे हा करलीचा रस्सा आणि हे सगळं पचवायला पाहिजे ना, म्हणून आज सोलकढी सुद्धा छान केलेली आहे. मित्रांनो ही रेसिपी, करलीची रेसिपी तुम्हाला जर आवडलीच आहे तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.